आज आम्ही सर्वजण माननीय तहसीलदार साहेबांची भेट घेऊन त्यांना देगलूर ते हाणेगाव व देगलूर ते मुक्रामाबाद या देगलूर तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा रस्त्यांच्या नादुरुस्तीबद्दल तक्रार करून या नादुरुस्ती तात्काळ नवीन रोड करून द्यावं आणि त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा झालेले काटेरी झुडपे तात्काळ तोडण्यात यावे आणि अन्य प्रमुख मागण्यांसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा 21 तारखेला 21 जुलै सोमवारी या परिसरातील सर्व नागरिक एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही करडखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकात करू असं आम्ही आज त्यांना निवेदनरूपी इशारा दिलेला आहे. तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अक्षरशः जीवघेणा म्हणजे ज्याला आपण म्हणू मौत का कुवा असा हा रस्ता झालेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्या रस्त्यावर असणारे खड्डे हे जीवघेणे झालेले आहेत. छोटे छोटे ऑटो असतील, समोरून येणारे बस एकमेकाला टक्कर देऊन परवाच मोठा ऍक्सिडेंट होऊन जवळपास 7 ते 8 लोकांना आज दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हावं लागलेलं आहे. यासोबतच आम्ही पत्रात दिलेलं आहे की 13 लोकांची आजपर्यंत जीवितहानी झाली. तुम्ही नुसतं एका आमदाराला स्वादिष्ट जेवण भेटत नाही म्हणून जबाबदार लोकांना तुम्ही बुक्के मारता, त्यांना चापटा मारता. जर इथं जीवघेणे रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्ते ज्यांनी आम्हाला दिले त्या लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना आम्ही काय मारावं याचा उत्तर आता शोधण्यासाठी नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मला असं वाटतं हा असंतोष आहे, हा सर्वसामान्य नागरिकांच्या मनातला असंतोष आहे, तो प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आपल्या समोर मांडतो आहोत. ज्या लोकांची मागणी नाही अशा भक्ती मार्गाला काहीतरी नाव दिलेलं आहे, त्याला 86,000 करोड रुपये खर्च करून आम्हाला कुठला तरी एक मोठा महामार्ग उभा करायचा असं मुख्यमंत्री म्हणतायत. जिथे लोकांचा विरोध चालू आहे, शेतकऱ्यांचा विरोध चालू आहे त्या महामार्गाला, शक्तीपीठ महामार्ग म्हणे, तर इथे सर्वसामान्य लोकांना आपले ऑटो, आपले टू व्हीलर, आपल्या गाड्या चालवण्याचा मार्ग आम्हाला उपलब्ध होत नाही. इथे मागणी असताना सुद्धा मार्ग होत नाही. अशा खड्डेमय रस्त्यांना सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो आहे. तर तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाची गरज काय? जी मागणी नाही ती फक्त मोठमोठ्या गुत्तेदारांना पोचण्यासाठी तुम्ही 86,000 करोड रुपये खर्च करताय आणि दुसरीकडे 1-2 कोटी रुपये, 4 कोटी, 5 कोटीचे महत्वपूर्ण रस्ते देगलूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून बल्लूर फाटा ते मानूर रस्ता, देगलूर ते हाणेगाव रस्ता आणि देगलूर ते मुक्रामाबाद अत्यंत महत्त्वाचा असताना रस्ता होत नाही, हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला 86,000 करोडचे तुमचे शक्तीपीठ महामार्ग नको. सर्वसामान्य गोरगरिबांना जे दैनंदिन आपल्या गरजांसाठी प्रवास करणारे साधे रस्ते आम्हाला हवेत, हेच या निमित्ताने आम्हाला मुख्यमंत्र्यांना सांगायचं. प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून ते आमच्या शंकेचं निरसन नाही झालं तर 21 तारखेला तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन करडखेड चौकामध्ये होणार आहे. धन्यवाद.